Good morning traders, good morning. कालच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम स्पष्ट क्लिअर सांगितलेलं की 780च्या खाली जर मार्केट आलं तर पहिला टार्गेट आणि नंतर खालचा टार्गेट 460चा आहे, पण तो पटकन भेटणार नाही, कारण का एवढा फॉल मार्केट पटकन देणार नाही. मार्केटने तसंच केलं. मार्केटने काय केलं बघा, आपल्या लेवलला टच करून मार्केट परत बाउन्स करून खाली आलंय. ठीक आहे, मार्केटनी बाउन्स करून खाली आले. आता याच्यात बघण्यासारखी अशी गोष्ट आहे, जे नवीन लोक, जे बिगनर्स आपण बोलतो त्यांना ही शिकण्यासारखी गोष्ट आहे की जेव्हा मार्केट गॅप डाऊन ओपन झाले, मी काल तुम्हाला सांगितलेलं की gap up, gap down या साईडवेज मार्केट होतं, त्याला फरक नाही. माझ्या लेवल्स मला फरक पाडतात, माझ्या लेवल्स वरती माझा विचार चालू होतो. मार्केट काही करू दे, कुठेही जाऊ दे, मला त्याचा फरक नाहीये. पण मार्केट काय लेवल्स तोडत आहे, या कुठल्या दिशेने जात आहे, दिशा कुठली, तर 10:15 10:30च्या नंतरची दिशा आपल्याला पक्क कळतं, नक्की कळतं की आपण कुठल्या दिशेने जातोय मार्केट. ठीक आहे, मार्केटने बघा केलं, गॅप डाऊन खुललं, लेवलला टच केलं आणि बाउन्स केलं, इकडनं सपोर्ट घेऊन वरती जाते. आता इकडनं जेव्हा आपण सपोर्ट घेऊन जात असेल तर आपल्याला वाटतं की अरे वा, मार्केट वरती चाललेलं आहे, मार्केटने सपोर्ट घेतलेला आहे आणि हा सपोर्ट पण पहिल्या सपोर्ट होता. आणि इथे पण अशी एक रेंज जर बनवत होती मार्केटनी त्या रेंजला टच करून परत खाली आले. ओके, ज्यांनी कमवले असतील त्यांनी आज 10:15च्या ह्या फ्लो मध्ये या फिर ह्या फ्लो मध्ये मस्त कमवले असतील, नक्कीच चांगले कमवले असतील. ठीक आहे, तर कोण कमवतंय नाही कमवतंय याचा फरक नाही, ज्ञान घेणं खूप जरुरी आहे. आपण काय शिकलो आज मार्केटमधनं हे खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, त्याप्रमाणे मार्केटनी खालची बाजू पकडून स्टेबल होऊन मार्केट खाली आलं. मी हर वेळेला सांगतो की मार्केटला स्टेबल होऊ दे. 10:15च्या मार्केट बघा, 10:20 10:15च्या नंतर मार्केट स्टेबल झालंय, नंतर एक तुम्हाला खालचा फ्लो दिलाय. ज्यांनी कोणी इथे शॉर्ट केलं असेल या खालच्या साईडला खेळायला चालू केलं असेल तो आज नक्कीच चांगला प्रॉफिट मध्ये असेल, कारण का हेच ज्ञान आपल्याला कामाला येते. इकडनं जर वरती जात असेल तर त्याला इकडनं पण असा काहीतरी पॅटर्न करणं जरुरी आहे. बघा, मार्केट कधी पण डायरेक्टली असं जात नाही, मार्केटला जायला असा पॅटर्न करणं खूप जरुरी आहे. ह्याला पुलबॅक पॅटर्न या सस्टेनेबल पॅटर्न बोलतात, या स्टेबिलिटी पॅटर्न बोलतात. जे पण पॅटर्न वेगळे वेगळे ट्रेडर्स यूज करतात. तर शब्दांचा खेळ आहे, पण लॉजिक ह्याच्या पाठचं काय की बायर्स येत आहेत, सेलर्स त्यांना खाली पाडतायत आणि मग बायर जिंकतायत. त्या पद्धतीने हा विषय होतो. तसं पण जर बघायला गेलं तर खाली येताना मार्केटनी एक रेसिस्टन्स घेऊन मार्केट खाली आलेलं आहे. कळलं? हे समजणं जरुरी आहे आपल्याला. आणि नंतर काय झालं, मार्केट फ्लॅट झालं. ठीक आहे, मार्केट फ्लॅट कधी झाले? लगभग 1:30च्या नंतर झालेले आहे. तर हा गेम नव्हता, गेम तर इथेच झालेला ऍक्च्युअली. आता आपण बघूया की एका दिवसाच्या टाइम फ्रेम वरती मार्केट काय करायचा विचार करतो. आपण सगळ्या लेवल्स काढून टाकूया, सगळे नंबर्स काढून टाकूया, कारण का आपला अभ्यास रोज क्लिअर होत जात आहे. काल तुम्हाला एक फॉलोअप कॅन्डलचा विषय सांगितलेला मी, काल तुम्हाला फॉलोअप कॅन्डलचा विषय सांगितलेला आहे. हा बघा, नक्की सांगितलेलं मी काल की एक कॅन्डलच्या पाठी दुसरी जर कॅन्डल आली तर फॉलोअप कॅन्डल बोलतात. म्हणजे मार्केटची दिशा तीच आहे, मार्केट दिशा तीच आहे. आपण क्लिअर चार्टवरती बघूया एक दिवसाच्या डेली चार्टच्या बेसवरती काय मार्केट सांगण्याचा प्रयत्न करत आहे की फॉलोअप कॅन्डल नक्कीच आले. 3 फॉलोअप कॅन्डल्स आलेले आहेत, म्हणजे 2 फॉलोअप कॅन्डल्स आलेले आहेत. ह्या कॅन्डलला 2 फॉलो आणि त्या पण चांगल्या मोठ्या आलेल्या आहेत, त्यामुळे सेलर्सचा प्रेशर तर नक्कीच आहे. ठीक आहे, आपण आता ह्या लेवलला जर बघत असू तर ही लेवल बघ 750 700ची होती. आता खालची जी लेवल आहे ती आपल्याला आपण बोललेलो की 560, समजा 500च्या खालची लेवल आहे. एक्झॅक्ट सपोर्ट जर तुम्हाला बघायचं असेल तर 456चा आहे एक्झॅक्ट सपोर्ट. तर मार्केट का इथपर्यंत येईल का? हो, कारण का जेव्हा आपण मार्केट प्रेशरमध्ये तेव्हा मार्केट इथपर्यंत येण्याची प्रयत्न नक्कीच करेल, पण तो डायरेक्ट येणार नाही, तो डायरेक्ट येणार नाही. तो जरा आपल्याला त्रास देईल, थकवेल आणि नंतर टार्गेट हिट करेल. कळलं? त्यामुळे पेनिक नका होऊ, पेनिक नका होऊ, शांतीने खेळा, 1.25 नंतर खेळा. तुम्हाला सगळे कॅन्डल्स आस्ते आस्ते दिसायला लागतील. कुठलीही गोष्ट पटकन दिसत नाही, त्याला समजावं लागतं, त्याला एक्सपिरियन्स घ्यावा लागतो. बघा आता हा जो फॉलोअप कॅन्डल जो आलेला आहे, ह्या 2 फॉलोअप कॅन्डल आलेले आहेत ना, आता इथे मार्केटनी डायरेक्टली एक रेड कॅन्डल बनवणार नाही. मार्केट ट्राय करेल. तुम्हाला आदत लावली मार्केटनी, खाली खाली खाली, ओके, लाल लाल लाल, हा तुमच्या डोक्यामध्ये बसलेला 3 दिवसाचा प्रकार आहे ना. उद्या पण तुमच्या डोक्यामध्ये असा प्रकार बसू शकतो की इथे अजून रेड कॅन्डल आणि सपोर्टला टच करेल, पण उद्या बहुतेक मार्केट एक ग्रीन कॅन्डल बनवून नंतर टच करेल. हा असा गेम हर वेळा मार्केट करतो. तुम्ही कुठेही बघा, कुठेही बघा.
तर उद्या खेळताना जी लेवल आहे लगभग 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये येऊन जर आपण अनालाइज करत असू तर बाकी सगळे आपण आता चार्ट पॅटर्न सगळे काढून टाकूया, कारण का काय मार्केटने खूप आता मस्त फ्लो द्यायला चालू केलेलं आहे. ट्रेंड लाईन्स ह्या सगळ्या आपण काढून टाकूया, आता वरच्या लेवल्स फक्त ठेवूया. ओके, माझं खूप स्पष्ट क्लिअर एकदम मत आहे की मार्केट जर बघा, ही मधली लाईन काढून टाकतो आता. आता ही रेड लाईन आहे आपली. मार्केट जर उद्या 880च्या वरती जात असेल तर मी काहीतरी करेन, किंवा मार्केट उद्या जर 607च्या खाली येत असेल तर मला 450 पर्यंतचे टार्गेट उद्या बघायला भेटतील. ठीक आहे, याला मी मार्क करून टाकतो जेणे तुम्हाला खूप चांगलं अनालाइज करता येईल. ठीक आहे, माझं 607चं टार्गेट, सॉरी 660च्या खाली, नंतर 450 पर्यंत टार्गेट आहे. आणि जर मार्केटला वरती जायचं असेल तर मार्केटने 880 लेवल तोडून मग मार्केट लगभग 900च्या वरती सस्टेन झालं तर 25,000ची लेवल तुम्हाला बघायला भेटू शकते. पण मार्केटमध्ये जर फ्लो असेल ना तर वरती मार्केट जाणं खूप कठीण आहे. Because काय प्रश्न असा आहे की selling is fast and buying is slow. तर बाईंग करताना मार्केट आस्ते आस्ते येतं, सेलिंग करताना मार्केट झपकन खाली येतं. ओके, डेलीवरती जर तुम्ही बघाल ना, 15 मिनिटाचा चार्ट पण तुम्ही बघून घ्या एकदा की 15 मिनिटाचा चार्ट काय बोलतोय. 15 मिनिटाच्या चार्ट वरती एक सुंदर अशी ट्रेंड लाईन बनलेली आहे बघा. जर मी याला अजून वरती घेऊ बघा, टेक्निकल अनालिस्ट ह्याला बोलतात. एक मार्केट चॅनल मध्ये काम करत आहे जो खालच्या दिशेने येत आहे. ठीक आहे, आता बघा माझं म्हणणं तेच आहे की जेव्हा रेड कॅन्डल बनली ना, आता मग इकडनं मार्केट खाली यायचं असेल ना तर इथे ग्रीन करून तो खाली येईल. म्हणून उद्याचं एक्सपेक्टेशन माझे असे असू शकतात की उद्या ग्रीन एक्सपेक्टेशन असेल माझी, या मार्केट उद्या ग्रीन दाखवेल, पण ते ग्रीन काही कामाचं नसणार, कारण तुम्हाला माहिती आहे बाईंग is slow, काय टार्गेट अचीव्ह होणार नाही, काय कुठला समाधान भेटणार नाही खेळण्याचं या ट्रेडिंग करण्याचं. त्यामुळे थांबा, बुधवारी मार्केट काय करू शकेल, या उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी ती पण बघा.
पण लेवल्स विसरू नका, लेवल्स फार इम्पॉर्टंट आहेत. तुम्हाला आज जर ट्रेड नाही भेटला याचा अर्थ असा नाही की तुम्हाला नुकसान झालेलं आहे, तुमचे पैसे वाचले हा पण विचार तुम्ही करा. नवीन नवीन ट्रेडर्स येतात आणि पटकन इथे ट्रेड घ्यायला बघतात. बघा, 9:30चा टायमिंग या 11चा टायमिंग या 12चा टायमिंग असा नाहीये. टायमिंगचा महत्व खूप मार्केटमध्ये आहे. कुठल्या टायमाला तुम्ही उतरताय, कुठल्या टायमाला तुम्ही काय करताय, हे खूप इम्पॉर्टंट आहे. मार्केटला समजणं खूप जरुरी आहे. बाळाला पण मी हर वेळेला सांगतो सगळ्यांना की बाळाला कमीत कमी 6-7 महिने लागतात समजायला, पण तिच्या आईला समजायची गरज नाहीये. ती पहिल्या दिवसापासून बाळाच्या मुवमेंट्स, बाळाला काय होतंय, कुठे दुखतंय, काय होतंय सगळं समजतं, कारण का ते कनेक्शन असतं. ते कनेक्शन होणं खूप जरुरी आहे. बाकीच्यांना कळणारच नाही की बाळाला काय होतंय ते, कारण का ते कनेक्शन नाही त्यांच्याबरोबर. फक्त एक आई अशी व्यक्ती आहे तिला बाळाशी कनेक्शन आहे. ते कनेक्शन तुम्हाला मार्केट बरोबर पण जोडायला लागेल, तेव्हा जाऊन पुढे तुम्ही चांगले ट्रेडर बनू शकाल आणि ग्रीन मध्ये क्लोजिंग व्हाल. त्याच्याने मी हर वेळा सांगतो, लेवल्सला इम्पॉर्टंट द्या. लेवल्स परत बघून घ्या एकदा. मला काही करायचं असेल तर मी 880च्या वरती काहीतरी करेन, खाली काय करायचं असेल तर मी 760च्या खाली करेन. टार्गेट्स माझे 450चे आहेत. वरचे टार्गेट्स मला एवढे महत्वाचे नसतील, कारण का मार्केट एवढं बूम नाही होऊ शकत जिथपर्यंत काही चांगली अशी न्यूज नाही ते काही मोठी गोष्ट होत नाही. कारण मार्केटने स्लो अँड स्टडी खाली यायला चालू केलेलं आहे. मी परवाच्या शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये पण बोललेलो होतो की मी जरा नेगेटिव्ह होत चाललेलो आहे, जो पॉझिटिव्ह होतो तर आता नेगेटिव्ह तर चालूच आहे. तर मार्केट पटकन नेगेटिव्ह मध्ये तुम्हाला पैसा देणार नाही, मार्केट आहे इझिली पैसा तुम्हाला देणार नाही, त्यामुळे सांभाळून खेळा. मार्केटला ओपन होऊ दे, 10:15 पर्यंत त्याला सस्टेन होऊ दे, त्याच्यानंतर कुठली दिशा घेतोय त्या दिशेने तुम्ही खेळा. उद्या पण माझं बहुतेक खालच्या साईडलाच खेळायचं मन करेल, वरच्या साईडला मला जराही इंटरेस्ट नाही खेळण्यामध्ये. मी खूप क्लिअर आहे, कारण का मी मार्केटच्या प्रवाहाबरोबर मार्केटच्या दिशेवर चालणारा माणूस आहे. मार्केट काय सांगतं त्याप्रमाणे वागणार माणूस आहे. माझ्या मनाचं मी करत नाही, कारण का माझं मन मार्केटशी कनेक्टेड आहे. I am totally connected to market candles, market situations, sentiments, emotions. त्यामुळे मार्केट जे बोलेल तेच मी करणार. माझं मन इथे काय सांगतंय मी ऐकणार नाहीये. मार्केट काय बोलेल तेच मी ऐकणार आहे आणि तुम्ही पण तेच ऐकाल. तेव्हा जाऊन कुठे एक ग्रीन मध्ये रोज क्लोजिंग होऊन एक चांगले यशस्वी ट्रेडर बनाल. माझा व्हिडिओ ऐकण्यासाठी धन्यवाद. काय तुमच्या क्वेरीज असेल तर तुम्ही व्हॉट्सअपद्वारा माझ्या नंबर्सवरती शेअर करू शकता. आपण लाईव्ह मध्ये प्रयत्न करू त्या सॉल्व्ह करण्याची. धन्यवाद. Good night.